मित्रांनो, हल्ली पैसे कमवण्यासाठी अनेक लोक चित्रपट महोत्सव किंवा लघु चित्रपट महोत्सव भरवतात व त्यांची एक एंट्री फीस ठरवून मिळणाऱ्या पैशावर डोळा ठेवतात. विशेष म्हणजे असे फेस्टिवल भरवण्यासाठी ते कोणतीही परवानगी घेत नाही, त्यामुळे अनेक चित्रपटकर्ते फसले जातात. हे तर नेहमीच आहे. मात्र दादासाहेब फाळकेंच्या नावाने चित्रपट महोत्सव आयोजकांनी शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा मुंबई वांद्रे पोलिसात दाखल झाला आहे. पाहूयात त्या संदर्भात सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मुंबईतील वांद्रे येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये आयोजित होणाऱ्या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या आयोजकांविरुद्ध सरकारची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. भारतीय जनता पक्षाच्या तक्रारीवरून हा गुन्हा नोंदवला आहे. भारतीय जनता पक्षाचे चित्रपट आघाडी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष समीर दीक्षित यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील वांद्रे परिसरात एका पंचतारांकित हॉटेलमध्ये दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुरस्कार आयोजित केला जात असल्याची माहिती भारतीय जनता पक्षाच्या चित्रपट आघाडी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष समीर दीक्षित यांना मिळाली होती. येत्या एकोणीस आणि वीस फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे असे त्यात नमूद करण्यात आले. हा कार्यक्रम international tourism festival private limited कडून आयोजित केला जाणार होता. International tourism festival private limited या कंपनीचे संचालक अनिल मिश्रा हे आहेत. अनिल मिश्रा यांनी इंटरनेटच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा प्रचार केला. त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि पर्यटन मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यातर्फे देण्यात आलेल्या शुभेच्छा अपलोड केल्या आहेत. तसेच हा कार्यक्रम राष्ट्रपती भवनातर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या राष्ट्रपती भवनाच्या पुरस्काराच्या कार्यक्रमाचा भाग आहे असे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला, असा आरोप समीर यांनी केला आहे. अनिल मिश्रा यांनी व्हॉट्सअप आणि कॉलद्वारे लोकांना हा केंद्र सरकारचा कार्यक्रम असल्याचे सांगितले आहे. हे सांगून त्यांनी बारा मोठ्या कंपन्यांकडून प्रायोजकत्व देखील घेतलंय. याशिवाय उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, पंजाब आणि महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन विभागांकडूनही प्रायोजकत्व घेण्यात आले आहे. तसेच अनिल मिश्राने लोकांना या कार्यक्रमासाठी बॉलिवूड अभिनेते आणि अभिनेत्री उपस्थित राहतील असेही सांगितले आहे. या कार्यक्रमासाठी त्यांनी प्रति जोडप्यासाठी अडीच लाख रुपयांपर्यंत तिकीट दर ठेवले असून त्याची विक्री वेबसाईटद्वारे केली जाते आहे. मात्र इंटरनॅशनल टुरिझम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संचालक अनिल मिश्रा यांनी सरकारची फसवणूक केली आहे असा दावा समीर यांनी केला आहे. या प्रकरणी इंटरनॅशनल टुरिझम प्रायव्हेट लिमिटेड संचालक अनिल मिश्रा आणि त्यांचा मुलगा अभिषेक मिश्रा आणि इतरांविरुद्ध बी ए एन एस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या या आरोपांची चौकशी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या चित्रपट आघाडी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष समीर दीक्षित यांच्या वक्तव्याच्या आधारे एफ आय आर नोंदवण्यात आला आहे. आम्ही समीर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आणि जबाबाच्या आधारे गुन्हा दाखल केला आहे आणि निवेदनात केलेल्या दाव्यांचा तपास करत आहोत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आणि या अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.